ही लढाई परिवर्तनाची व विकासाची आहे. प्राध्यापक अर्जुन कर्पे. Sanjay kaka patil यांच्या प्रचार सभेतून प्राध्यापक अर्जुन कर्पे बोलताना म्हणाले, ही लढाई परिवर्तनाची व विकासाची आहे. घड्याळाला मतदान केलं तरच विकास होणार आहे. संजय काकांना बहुमताने निवडून देऊ.
कल्याणी मोठ्या पिंजून काढतायत. त्यांचं काम आहे महिला भगिनींच्यासाठी, त्या म्हणजे आपल्या आदरणीय शिवानीताई आणि प्रियंका राजे राजे घोरपडे यांना एक विकासाचा वारसा आहे, विचाराचा वारसा आहे. अलीकडेच एका उमेदवारांनी मी परवा शरद पवारांच्या पशी जाऊन पाठिंबा दिलेला फोटो बघितला. तुम्हाला नाव माहित असेल, किती मत आहेत? अहो, शेंडगे बापूंच्या विचाराचा खरा वारसदार इथं आहे रमेश शेंडगे. लक्षात घ्या, बोलून जाऊ नका. या तालुक्यातली तमाम शेंडगे बापूवर प्रेम करणारी जनता रमेश भाऊंच्या माध्यमातून काकांच्याकडे येत आहे, हे आपल्याला विसरून चालणार आहे. बांधवांनो, एवढंच या ठिकाणी मी सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला घड्याळापुढचं बटन आपण मोठ्या ताकदीनं दाबायचं आहे, मोठ्या शक्तीनं दाबायचं आहे आणि जे मताधिक्य आहे ते मताधिक्य या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी संजय काका निवडून आले पाहिजेत. पुढं सभा आहे काकांची, त्यांना वेळ कमी आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो की ही परिवर्तनाची लढाई आहे, ही जनतेच्या सर्वांगीण विकासाची लढाई आहे आणि या विकासाच्या लढाईमध्ये तुम्ही सर्वांनी मोठ्या ताकदीनं मतदान केलं पाहिजे आणि ते घड्याळाला मतदान केलं पाहिजे आणि घड्याळाला मतदान केलं तरच तुमचा विकास आहे. कारण आज आमच्या महिला भगिनींची जी चूल पेटत आहे गोरगरिबांची, ती अजितदादांच्या मुळे पेटत आहे, लाडक्या बहिणी योजनेच्या योजनेच्या माध्यमातून पेटत आहे. आज या ठिकाणी आमच्या माजी नगराध्य नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, नगरसेविका शीतल पाटील उपस्थित आहेत. या कर्तव्यावर महिलांना संधी देण्याचं काम आदरणीय संजय काकांनी दिलं. त्यामुळे गोरगरीब तरुण उपेक्षित सर्वांना मी हात जोडून सांगू इच्छितो की संजय काकांना मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून दिलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. कारण विकास करणारी दोनच माणसं आहेत, एक म्हणजे संजय काका आणि दुसरे म्हणजे अजितराव घोरपडे. बांधवांनो, दिवाळी नुकतीच पार पार पडली. अजितदादांनी या दिवाळीतच आपल्याला बंपर ऑफर दिलेलं आहे. तुम्ही एकच मत टाकायचं आहे आणि एका मतावरती एक आमदार आणि एक आमदार होणार आहे, लक्षात घ्या. लाल दिव्याची गाडी संजय काकांना कधीच मिळालेली आहे. आणि ऐकून चर्चा अशी चालू आहे, काय चाललंय, तब्येत कशी आहे, घरचे कसे आहेत? अरे बाबा असू देत कस तर आमचा मी बघतो की काय करायचं ते. तुला आत्ताच बरं आमच्या घरच्यांची काळजी पडली. तर बांधवांनो, या ठिकाणी एवढंच सांगतो की संजय काकांना येत्या वीस तारखेला मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्यावं, त्यांच्या घड्याळ्या चिन्हावर समोरचं बटन दाबावं दाबावं आणि महाराष्ट्रात एक क्रांती करावी, एवढ्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय राष्ट्रवादी.